या सभागृहाचे सन्माननीय सदस्य निलेश राणे यांनी कोकणाबद्दलची माहिती विचारली. आमचं म्हणणं असं आहे की जे कोकणाची माहिती सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत त्याच्या बाजूला आमचे 3 कोकणातले मंत्री बसलेत. मी त्यांचे चेहरे सारखे बघतोय. शेवटी कोणत्या पक्षाचे असल्यापेक्षा कोकणाला खरोखर न्याय मिळतो की नाही हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने प्रश्न आहे. आणि त्यामुळे आज ते असं म्हणतायत आणि मी म्हणतोय की मागच्या वेळेला 18 मे पासून कोकणात सतत अतिवृष्टी होते, तो अतिवृष्टी होते आणि तेव्हापासून शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान झालंय. ते आज मितीपर्यंत म्हणजे परवा जेव्हा पाऊस थांबला तेव्हापर्यंत त्या शेतीचं नुकसान झालं, भात शेती कुसली गेली आणि अशा वेळेला पंचनामे झालेले आहेत. वारंवार कोकणातल्या शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केलेली आहे आणि आतापर्यंत 1 रुपया देखील कोकणातल्या शेतकऱ्यांना मिळाला नाहीये हे आपण सांगताय. आणि त्यामुळे कोकणावरती त्या सरकारने अन्याय केलाय की काय असा माझा प्रश्न आहे.
नाही
चला बोला, विजयसिंह पंडित बोला आपण. सन्माननीय सदस्य विजयसिंह पंडित.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
मी सर्व
अध्यक्ष महोदय,
अरे 5 मिनिट एवढे उद्या लक्षवेधी तर उद्या ना मला
सांगतो ना, उत्तर देतो.
हे लक्षवेधी उद्या
अध्यक्ष महोदय,
ते म्हणतात, मी म्हणलं लक्षवेधी उद्या ना एवढी म्हणलं.
देतो देतो देतो. अध्यक्ष महोदय,
हा हा ठीक आहे, बोलतो मी.
नाही राखो, उत्तर आहे ना माझ्या.
हा हा
अरे उत्तर आहे माझ्याकडं, थांबा. अध्यक्ष महोदय,
थांबा, ही लक्षवेधी उद्या म्हणा, लक्षवेधी उद्या म्हणा.
अध्यक्ष महोदय, कोकणाकरता साधारण आपण खरीपामध्ये 84,000 शेतकऱ्यांना 40 कोटी 72 लाख रुपये आपण मदत दिलेली आहे. माझ्याकडं
चला मंत्री महोदय, लवकर उत्तर घ्या.
तालुके पालघर जिल्हावार सांगतो, जिल्हावार पालघरमध्ये शेतकरी संख्या आहे 41,000, मदत वितरित केली 11 कोटी 10 लाख. त्याचबरोबर रब्बी करता 34,000 शेतकऱ्यांना 9 कोटी 46 हजार.
नारायणराव, अतिवृष्टीची लक्षवेधी चालू आहे, थोडस.
रायगड जिल्ह्यामध्ये 14,000 शेतकऱ्यांना 3 कोटी 69 लाख. त्याचबरोबर रब्बी करता 12,000 शेतकऱ्यांना 3 कोटी 61 लाख.
नाही नाही, आता नाही.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2,000 शेतकऱ्यांना 34 लाख.
हो, आणि रब्बीमध्ये 2000 शेतकऱ्यांना साधारण 2000 नाही 20,000, सॉरी 20,000, सॉरी 20,000, 20,000, 20,000, 20,000 शेतकऱ्यांना हे पॉइंटमध्ये लाखात लिहिलंय, त्यामुळं थोडंसं मिस्टेक झाली.
येतो आता कोकणात. किती मिनिटं झाली लक्षवेधी चालू करून?
रत्नागिरीमध्ये 20,000 शेतकऱ्यांना साधारण आपण 27 लाख रुपये दिले.
मंत्री महोदय थोडक्यात घ्या उत्तर.
सिंधुदुर्ग,
मंत्री महोदय उत्तर घ्या थोडक्यात.
ठाणे जिल्ह्यामध्ये साधारण 27,000 शेतकऱ्यांना 5 कोटी 94 लाख. सांगतो ना, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारण 24 लाख रुपये मध्ये 24 लाख.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट, एक मिनिट, अध्यक्ष महोदय, एक मिनिट, मला अध्यक्ष महोदय, एक अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
आता
आमचे सदस्य सुनील प्रभूजींनी उठून असं वक्तव्य केलं की ह्यांच्या बाजूला तीन तीन कोकणातले मंत्री, त्यांचे चेहरे बघा. काय लिहिले आमच्या चेहऱ्यावर अध्यक्ष महोदय? एक. आणि ह्यांना आदरणीय सुनील प्रभूंना सांगेन, आमच्या सरकारने जेवढी मदत कोकणाला केली आहे ना, ह्यांचे मुख्यमंत्री असताना अर्धी पण मदत केली नाही.
ठीक आहे, सध्या ठीक आहे, ठीक आहे, चला.
ह्यांच्या पक्षातले मुख्यमंत्री होते तेवढे केले विचार आमच्या कोकणाला मदत. नुसते पर्यटक म्हणून यायचे आमच्याकडे, नुसते पर्यटक म्हणून यायचे.
आता काय लावलं?
आणि काय कोकणाचं हे बोलतात आम्हाला, हे बोलून दाखवतात कोकणाचं आम्हाला. काय आमच्या चेहरे
सन्मान्य मंत्री महोदय नितेश राणेजी, सन्मान्य सदस्य सुनील प्रभूजी, मंत्र्यांनी पण बसा आहे, बरोबर ना? बसा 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 बसा. मंत्री महोदय
असं
विचारा ना काय करते.
करा, तुम्ही चालू करा.
नुसत्या पर्यटक
मुळामध्ये
हे बघा, मंत्र्यांनी
म्हणून यायचे, फोटो काढायला तेव्हा यांचे मुख्यमंत्री आणि आम्हाला सांगतात.
पण चिंता करायची गरज नाही आहे, सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे.
नाही, मी चिंता नाही करत.
अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो. बसा.
मुळामध्ये अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये नुकसान पावसाळ्यामध्ये तितकंच कोकणामध्ये
आता उरका तुम्ही उत्तर, लवकर उरका. मी रेकॉर्डवरनं काढतो, बसा. मी रेकॉर्डवरनं काढतो, बसा.
ठीक आहे, काढतो, बसा.
देतो ना. नाही नाही, कोकणामध्ये खऱ्या अर्थानं नुकसान झालं ते सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये. आणि ऑक्टोबर नोव्हेंबरची मी सुरुवातीला सांगितलं की अद्याप मदत आम्ही दिलेली नाही.
ठीक आहे,
आणि सगळ्यात जास्त नुकसान ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये कोकणातलं झालं आणि त्याची मदत आम्ही देऊ असं सांगितलं.
ठीक आहे,
आणि ती 1 जानेवारी पासून देऊ, 1 जानेवारी पासून मदत देऊ आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.